The news line, अचूक वेधक.
श्री सोमवंशी सहस्त्रनाम क्षत्रिय समाज संस्थेची पासष्टावी सर्वसाधारण सभा मंगळवार दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. कार्यक्रमाची सुरुवात ज्येष्ठ सभासद व माजी अध्यक्ष सौ श्री वासुदेवसा धोंगडी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. सुरुवातीस दिवंगत सभासदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सभेपुढील सर्व विषय बहुमताने मंजूर करण्यात आले. यामध्ये इमारत बांधकामाचा विषय चर्चात्मक झाला व बांधकाम करण्याचे ठरले. संस्थेचे सेक्रेटरी श्री महेश राजोळी यांनी विषयाचे वाचन केले. खजिनदार श्री संजय वाळवेकर यांनी नफा तोटा व ताळेबंद पत्रकाचे वाचन केले. सूत्रसंचालन निकिता मेरवाडे यांनी केले. या दिवशी आषाढ सुहासिनींचे भोजन कार्यक्रम आयोजित केला होता, त्यामुळे महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमात सर्व ट्रस्टी, महिला मंडळातील सर्व सदस्य, युवक मंडळाचे सर्व सदस्य व सभासद बहुसंख्येने उपस्थित होते. युवक मंडळाचे अध्यक्ष श्री सुनील नाकोड यांनी आभार मानले. यानंतर पसायदान होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. भोजन समारंभ होऊन कार्यक्रम संपला. The news लाईनसाठी तेजस चावडीमणी, कराड.
The news line, अचूक वेधक.